फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनल ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल साठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह

आणि प्रत्येक कार्यक्रमात ते आमचा ह्या पंचायती सदांच मदत असता त्यांचे मदत आमच्या उपसरपंच विजय गोरस्कर यांच्या बोलतील पंचायतीचे सरपंच आणि इतर सगळ्यांचे आता आमच्या नगर अध्यक्षांगाचा कार उपस्थिती हा मनोज धर्मलकर यांचे स्वागत आणि त्यांचे पंत अ आमचे मोठे अंताली करते हे उपस्थितान चले जी सगळे पासून आमच्या सरपंचान प्रयत्न करून त्यांचा घर दिवचे म्हणून गेल्या दोन वर्षांपासून त्या केल्याबरोबर आमच्या आमदारां आपल्या स्वतःक सक्क करून आणि हे करून ते घर बांधून दिलेले आहे ह्या प्रो, प्रो प्रोग्रामात उपस्थित आमचे सगळ्याचे लाडके आमदार प्रवीण आल्लेकर सर आमच्या गावच्या सरपंच चौक सया शेटये आमचे उपसरपंच विजय पुरस्कर उपस्थित हा सर समूसा मोपा ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंचोध महादेव आणि इतर सगळे मान्यवर पत्रकार बंधू आमच्या सगळ्या पंचायतीचे पंच हेचं हा स्वागत करता आणि सर आमच्या ह्या बऱ्या प्रसंगी आणि उमेदीच्या प्रसंगी आमच्या गावात कोर्शा गावात अशा प्रकारचा उपक्रम व पहिलाच असा आणि ऐकून जणांसून आमचे माननीय सभापती थं गरिबांना घरां बांधून देतात त्याच प्रकारे आमच्या आमदारां हंगर हे सुरवात केली असा त्यांनी ह्याच्या पहिली खूप जणांना मदत केली आहे त्याच्याच बरोबर त्यांचे जे गेल्या तीन वर्षांपासून ह्या सबंद परिसरात जे गरीब लोक आहात जे गंजू आहात त्या लोकांना मदत करपाची त्यांची वृत्ती ही या प्रसंगी दिसून येतात आजच्या गावातून ही सुरवात झाली आहात असे कित्येक लोक सबंद मतदारसंघात घरावसून आहात ते मदतीचे हात देतले त्यांची त्यांचे जे प्रेम आहात ते त्यांना सदांचतले आणि त्यांचे ह्या प्रसंगी हा कौतुक करता आणि आमच्या आमदाराचे स्वागत करताना गावच्या सरपंचा नमस्कार सगळ्यां आजी या अर्जुन रेडकरच्या घराच्या सोहळ्यात उपस्थित असलेले आमचे लाडके आमदार भाई आंबेकर तसेच आमचे पुढी सरपंच विजय तोरस्कर पंच प्रार्थना मोटे पूजा साटेलकर विजय बुडेमचे सरपंच सुबोध महाले पेडण्याचे म्युन्सिपालिटीचे चेअरपर्सन मनोज हरवलकर तसेच अध्यक्ष आमचे सिद्धेश पेडणेकर आणि सगळे कौन्सिलर कौन्सिलर आजच्या घरातल्या सोहळ्याक उपस्थित असा तर मी माझ्या इलेक्शना ओप्ता फिरताना बघले तरी खोपीत त्या पहिलीच तिका कोपीत रावता आणि खूप बघले नाही पण ती कोपीत रावता म्हणून खबर नसली म्हणून मी बघून गेले ते खूप वाईट दिसले त्यांची ते बघून आणि चार दिवसांनी मी ती काय विचारू ना ती जाव साठी ग्रावता ती काय विचारली ती खूप किराक रावता काय आणि केंद्र जन रावता आणि ती म्हणून आणि मग चाली चार पाच वर्षा तिघा रावता म्हणून मी ती एक गोष्ट सराच्या सा, गाना घातली की मागता खबर असली सरानं याची पहिली असे लोकांना घराचे हेल्प केलेली असा म्हणून म्हणून मी आमदार सरा गमच्या आणि सरान मला तेच दिवसात दिले की चल आम्ही आताच या म्हणून त्या दिवसात सा सोमतो पळवून गेलो त्याचे कॉपी त्याच्या कॉपीन सगळे फिरलो आणि आम्ही तुका बांधून दिता म्हणून त्याला आश्वासन दिले आणि ते आश्वासन दिवस आज सरां पूर्ण केलेले असा आणि ह्या ह्या उपस्थितीत सर मी खूप अभिनंदन करता की माझे हे काम त्यांनी आणि ह्या गावां त्यांनी आपले बरे हे केले म्हणून आणि सगळ्या कामांकरीचं सहकार्य असता काय दिले का सर एका उतरात आपण सांगले म्हणजे सांगले ते हा करतोच ह्या कामाच्याकडे खूप फावटी गेले पण सर असं सांगतो एकदा सांगले न हा करतो आणि करून देतो ते आज सरांनी पूर्ण केलेले असा त्याबरोबर सराची उमेद असा आणि आनंद झालेला असा आणि दोन शब्द सांगून प्रे करा 가야 있 가라. 난 많이. 다말씀드이마니 이즈마니 요 ऐकलं की आहे ह्या नूतन वास्तूचे उक्तवण जाता आमचे प्रवीण भाई आणलेकर यांच्या हातान जर आताच आम्ही हा उक्तवण केले असा आमचे लेडकर जे एक नवी वास्तू आज लाभलेली असा भाईच्या नेतृत्वासाठी आहे जो उमेद दिसता कारण समाजकारणातल्या राजकारण कसे करत हे जर शिकतो जे मला दिसतं आहे आमच्या देख भेट घेऊन गरज अस कारण बारीक जे येणार भोवताले जे मतदार संघांचे आमच्या बरोबर भोवताले त्यांना ते सदच म्हटले की खूप लोक उलय की मतदारसंघात आपण इतकी वर्षात राज्य केले इतकी वर्षा आपण सत्ता भोगली आपण इथली उदरगत केली काहीतरी मोकळ एअरपोर्ट येईल हॉस्पिटल येल बरे बरे प्रोजेक्ट आता गावले पण ते गावता असताना जी सामान्य लोक जे असा सामान्य लोकांचे राहणीमान जे अस ते कसे एका नॉर्मल रोगात तेजेर कला येताले हेचे विचार करपा खातीर ते फुडें सरले आणि त्यांनी केरले की ह्या मतदारसंघात आपण जर पहिली पाऊल दौरलं आता कदाचित सांगतालो की आपण पयलीं जर करतलो जाल्यार प्रत्येकाक अन्न वस्त्र निवार हे आम्ही भाषणां आयकता आयज हे उलोवपाचे लोक कमी जाल्लेले असतात पण जशें आमचे माननीय मुख्यमंत्र्यांचं जरी तत्व म्हणतात त्या तत्वाचेर खरें काम जर कोण करता असतात ते भाई आर्डेकर करतात कारण त्यांनी पहिले जर खंयच्या हातीन काम घेतले असं कोण मतदारसंघात उदक पावचें उदक मेळचे म्हणून त्यांनी पंधरा एम एल डी प्रोजेक्ट जो आमचा फाटल्यान तो अपग्रेड करून थर्टी एम एल डी करून कंप्लिटीशन करून लोकांना उदक पवले असा त्याच्या उपयुर दुसरे जर त्यांच्या किती म्हटलेलं जर प्रत्येक वाड्या वाड्याचे लाईट असली म्हणून आयज जर पैस नऊ ते दीड हजारा वयर वर पोलस्टॉल जावन नवी स्ट्रीट लाईट इंस्टॉल जाल्ली असा त्याच्या उपयुरून ट्रान्सफॉर्मर म्हणा किंवा इतर जी जंत्र सामाग्री आता ती इन्स्टॉल जे असा त्याच्या उपयोग थोड कुठल्या स्थळाच्या प्रॉमिस सांगलेले आम्हाला प्रॉमीस केले येणा आश्वासन दिले की आपण रस्ते जे असतात ते अपग्रेड करतो म्हणून आज कितलेशेच रस्ते आमच्या खात्या उल्ली धरून अपग्रेडेशन जातलेले असा आणि ही प्रोसेसू असं सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आयची गोष्ट म्हणजे तेच म्हणजे हे वास्तू जी आम्ही म्हणजे कोणत आपल्या मतदारसंघात वंचित उरचो ना ही खऱ्या अर्थान स्वतः लक्ष घालून दखल घेतलेली असा इलेक्शना पहिली खूप लोक येतात खूप आश्वासनं देतात इलेक्शना ओपनही खूप लोकल लोकल म्हणून कमी सांगतात पण लोकल लोकांचे राहणीमान कसे पुनर्तो लोकल लोकांना कसं आधार दिसला हे जर शिकतले शिकतो कमी भाई आल्लेकारा कडल्यान शिकचे पडत त्यांना आणि असे जे चुक जे जनता एक सदचल्यान असा येतो वडाला पाऊस पडत असताना हे लोक येथे त्यांच्या प्रेमापूर्वी येईल असतात त्यांच्या फाटल्यान खंबीरपणा उभे राहण्यासाठी सगळे लोक असतात आम्ही आश्वासन देतात जेव्हा असे आमदार पुढे सरत असे जेव्हा ते काम करत त्यांना अशा आमदारा फाटन सहजीत असतात ते परत एक पण आमदार जातले आणि मंत्री जातले असे हा देवाकडे प्रार्थना करता आणि सगळ्यांना आश्वस्त करता आणि देव बरं लाडके आमदार श्री प्रवीण भाई आर्लेकर आमच्या पेडे म्युन्सिपाल्टीचे अध्यक्ष मनोज हरमलकर आमचे भाजपा मंडळ अध्यक्ष सिद्धेश पेंडेकर तसेच आमचे उगवे तांबुसे पंचायतीचे सरपंच सुबोध महाले तसेच आमचे माजी कौन्सिलर आमचे गावची सरपंचा छाया शेटये आमचे सगळे माझे सहकारी रमेश भूटे पुजा साटेलकर आणि मोटे हे सगळ्यांचे आज हा खरोखरच त्यांच्यानी सगळ्यांनी सहकार्य केले आणि खास करून हा तर हा सरांचे हा खरोखरच धन्यवाद कर असो उपक्रम मला दिसता पेडणे तालुक्यात फर्स्ट टाइम असे घर बांधून दिलेले आहात आणि घर बांधून दिले ते बेस्टे न्हू त्या ज्या घरांना जा तसे बांधून दिले त्यांना सांगले तुम्ही तुम्हाला जा तसे तुम्ही मार्किंग करा आणि तसे त्यांना जसे सुसज्ज असे किचन बेडरूम हॉल असे पूर्ण आणि त्या सगळं पूर्ण खर्च आमच्या सरान न करता सगळं खर्च जितलं जाता तितलं सरान आपल्या स्वखर्च हांव खरोखरच सरचे हांव जितके धन्यवाद करीत तितके कमी असा कारण असे उपक्रम कचितच कोणतरी हाती घेता कारण हा खर्च असता हे तिथले गोरमेंट स्किमिच सहकार्य सहाय्य न घेता कारण आपल्या स्वतःच्या खर्चातल्या हे बांधून दिले लागून हांव हा हांव मना काळजातल्या देव बरे करतो करता आणि तुम्ही सगळे जर हा येले त्यान तुमचे गावात आता आम्ही अर्जुन रेडकर आई ही वास्तू आम्ही आयज हंगा दिल्ली आसा ही वास्तू आणि आयज श्रावणाचे दीस चालू असा आणि खूब बरे दीस चालू असा आज या इनॉग्रेशना दिले उपस्थित आलेल्या सरपंच सहा शेटी तसेच चेपेटी सरपंच तसेच सगळे मेंबर्स तसेच हा मोया मोपा गावचे सरपंच तसेच आमच्या मन्सिपल्टीचेअरमॅन मनोजकर तसेच आमच्या पार्टीचे आमचे अध्यक्ष आमच्या जिद्दीश पेडणेकर तसेच आमचे कौंसिलर तसेच आमचे सगळे सरपंच आणि मेंबर्स आणि तसेच माझे गावचे सगळे भाव आणि भहिणांचे आज सदात माझा विचार आसता जे कोणाक हांवें उत्तर दिल्ले आसता ते सदांच सदांचं फुलफील करून सदापोड असे जे आयज तेका प्रॉमिस केले ज्या टायमार हांवें पहिले की हांगासर येऊन भितर त्याचे स्वतः घर पहिले ते मपीन राहता खोपीन रावप म्हणजे हे आताचे हे नो ज्या पयलीं आम्ही लोकांना पहिले असतात आम्ही स्वतः दोळ्याने पहिले असा किंवा हाय हांगासर एकच घर हांगासर हा कितलेशीच घरा हा काही धारगळे हाय तसे घर बांधून दिलेल्या तसेच करून तसेच आणि एक घर पहिली इलेक्शनच्या पहिली तसेच हाय खुपशा घरांनी मदत केली असा की जाय घरां असे माझं हे काम असं की जे गरीब असा पण त्या गरीबात पैसे तरी वयर काढपच विचार घेऊन हा पहिली इलेक्शनच्या टायमासून हा पेड्यान ये आणि तो विचार घेऊन अजूनही हा विचार घेऊन पुढे वयता माझे असेच काम असं जे कोण गरीब गरजवून हा त्या पहिली पॉवचे आणि जे आज हा काम करता पण त्या गरीबचा आशीर्वाद घेऊन हा फुढे सरता जे ब्लॅसिंग आज त्यांचे लागून ते जे घडत पेडण्या बरे घडतं हे ग्लॅसिंग पसूनच त्यांच्या तरी बरे घडत लागून असोच माझे काम आसतलें जें आज ऑलरेडी तुम्हाला सांगलेले असा की माझे किंवा विचार असले जेव्हा हा पेडण्या विचार सरलो तेव्हा खुपशा लोकांचे असे पहिले की लागून खूप प्रॉब्लम जाताला ते ऑलरेडी तुमचं ऑलरेडी सांगलेले असा की आता उदकाचे सगळे प्रॉब्लम सॉल्व ज्ञाने लोकांक टाइम टू टाईम आता उदक मेळ स्ट्रीट लाईट आता लोकांक सगळ्यां जोड मेळटा जे गणपतीच्या टायमार लोक काळोखान वयतालो रस्त्यासून गणपती घेऊन त्या जोड झालं असा काय पेडण्या तसंच माझे काम असं तुमचं सगळ्यांना खबर असा जे आज यूथ युथांक यू कामां लागून का, त्यांची धडपड असा जी आज आमच्या मोपा सारख्या आमच्या एअरपोर्ट येअरपोर्टार कितलेशेच आमचे आमचे पेडणेचे लागलेले लालेले असा आयुष हॉस्पिटल तसेच आमचे आयुष हॉस्पिटलानुचे यूथ हे कामां लालेले असा तशीच माझी कामं असं असंच माझा विचार आहात जे आज आम्ही ने वस्तू आज म्युन्सिपाटीन केलेले असा ते इनॉग्रेशनही केले असा त्याचे आता फेज बी ते, भी ये ते, ते, ले ले। ते भी एस फास्ट आता ते काम करतले जे पण जे पे फायली करून आज आम्ही हे केले जे आज मारगळ आमच्या ब्रिज हे केलं कि लोकांचे खूप सारे ॲक्सिडंट ना लोकांचे हात पण मॉडर्नुन्न त्या घरांवर उरलेले त्यान ते बी धडपड करून एस फास्ट ते मला खूप बरे जे आज आमच्या पेडण्या खूप बरे लक्ष दिता आमच्या प्रमोद सावंत सर जे आयज आमचो आपलो सपोर्टींग आसा जे आज कामं जाताली आयज त्या लागून ही आयज कामां आमचे फुडें जातात तशेंच वाड्या वाड्यांनी जे आयज आज सरपंच मेंबर्स खूब बरें काम करतात जे आपलो वाड्या कशें डिव्हलॉप जावचें ते तेंचो विचार आसता सदांच आनी ते जाता तिथे दे फास्ट हा त्यांना करून फायली असतात त्यांच्या बाकीचे आसता असतो तशेंच म्हजें काम आसतलें जे आयज लोकांनी असोच आशिर्वाद दिलो तसंच लोकांनी पुढे बी आशीर्वाद दिवचो आणि माझे काम त्यांच्यानी पोचे किया गाव कमी उलयता काम खूप करून दाखवता हांगासर हंगासून उल खूप गेले आणि काम कायच करू वेगा लागून माझे असं काम असं लोकांनी असंच आशीर्वाद दिवचो आणि पुढे बी माझे असे जे गरीब लोक त्याला लागून हा सदांच माझी पहिले हे असले त्यां सांगता आणि माझी दोन हांगा हा सोपयतात जी आज वास्तू दिल्ली का ते देवान देवांनी बरा आशीर्वाद दिवचो आज हंगास शेजारी सगळे हंगासर जमलेले आहात तसेच सगले जण हा जमलेले हा त्यांना बरा आशीर्वाद दिवसो आणि ह्या घरात त्यांना भरभराट येऊची वर्षांपासून पासून ते तोपीन रावताले आणि ते निरीक्षण आमच्या सरपंचान केले आणि इलेक्शनाच्या टायमार म्हणजे इलेक्शन जे सांगलेले असतात ते सत्यात उतरले जवळ जवळ ती स्वतः त्याची मिसेस यांच्या प्रचाराक यांच्या बरोबर भोवताली आणि त्यांना तिच्या मिसेसी आमच्या माननीय आमदारांच्या मिशेशी निदर्शना की गोपीत राहतात त्यांना तिने आश्वासन दिले की सर आमच्या सरपंच ते आता सरपंच झाल्या त्याच्या पहिली शेटी शाया शेट्येची खास कार्यकर्ते असले त्या कार्यकर्त्यान तिने आश्वासन दिले की ते घर एक बांधून आपण मदत करून लायता आमदारांना पुढे आमदार जातक त्यांनी पहिले सर कोरशा गावात हे घर त्यां एक उमेद असा या प्रसंगी हांगासर जरी पावसाच्या अभावी जरी लोकांची उपस्थिती कमी आसली तरी तांकां आशीर्वाद हे सगळ्या पंचायतीसून सगळ्या परिसरातून आशिर्वाद आशीर्वाद मिळतले त्याच्याबद्दल त्यांच्यानी निश्चिंत राहचे आणि येत्या विधानसभेत तांकां लोक दाखवून दितले की जी मदत आसता ती कशा स्वरूपात केली मदत असता आणि इलेक्शनाच्या पहिली त्यांच्यानी जे जे तिथे कोणाकोणा मदत दिली आहात त्यांची पूर्तता जवळजवळ ते करीत आहात त्यांची त्यांचे ते श्रेय त्यांना नक्कीच मिळतं हंगा सर ह्या प्रसंगी आमचे ज्यांच्यानी पुढाकार घेऊन हे हंगा सर वास्तू उभी करपाक त्यांना मदत केली त्या गावचे आमचे